बाई आज रविवार पोराची सुट्टी आहे. पोराला म्हणलं चला रे मा संग वावरात थोडेसे कांदे भरू लागा. कुठे गेले काय माहिती पोरं, कधी का किती गावाचे पोरं ना काम करायला लय जीव येतं. एक रविवारचा दिवस भेटतो त्याच्यात ते काम होती नाही त्यांच्याकडून, त्या तिकडे जाऊन खेळू राहिले. अरे अर्पिता इकडे
हळूहळू.
हे बघ खड्डे करतोय मी.
काय ग?
दिवसभर काय साडी घालूनच मिरवणार आहे का?
हा.
हा काय कळतं का नाही? अगं पाऊस फुटलाय की होती त्या चाळीमध्ये कांदे उघडे ते भरून ठेवावा. हा चला ना थोडस काम करू लागेल ना आज.
काय ग मम्मी, मग चालू काय?
मुंगूस नाही रे काहीतरी टोचलं त्या तिकडं मला,
तो काय म्हणत आला मग चालू राहिला.
त्याच्यात काय मग काय बरमळत तिथं. हा एवढं एवढं काम पडेल घरातले, स्वयंपाक राहिलाय, धुणं राहिलंय, प्रत्येक कांद्याचं भरायचंय, जनावराला चारा पाणी करायचं आहे. हा त्या घुंगऱ्या निंदायच्या पडेले, किती काम पडेले. आणि कुशल इकडे आले हिंडायला.
अगं मम्मी आम्हाला खेळू दे ना, लय मजा येऊ राहिली.
चल घरी, मज्जा येऊ राहिली म्हणे. लहान गोडी राहिली का खेळायला आता?
मला खेळायचं ना.
हा तू खेळत बसती तर बसती, त्याला घेऊन बसती. तो काम करू लागतो थोडंफार कवय ना, त्याला घेऊन बसती. जनाची नाही तर मनाची लाज ठेवा थोडीशी. तर एवढ्या पुरी पाय किती काम करीत आहे घरामध्ये. हा त्यांच्या आई काय त्यांना सांगत नाही बसत बाई चाल एवढं काम कर तेवढं काम कर, त्यांच्या त्यांच्या मनाने आवरून बसत आहे.
हा तुझा तर दरवेळेसचा डायलॉगच झालाय तुझा.
काय दरवाजा डायलॉग झालाय, तू त्या मनाने कधी आवरते का कोणतंही काम? हा आता पप्पा गेले गावात कधीचे कधी आता काय माहिती, ते आले तर त्यांना पहिले गिळायला लागन, आणि नसेल बनवेल तर लागन तेवढं तनफन करेन माणसा भोवतणी.
व्हेरी इम्पॉर्टंट.
सकाळपासून काय करते आणि सकाळपासून काय करते, घरातले काम काय मोजायला राहते का माणसं? हा
काय रे, काय करू राहिले
आले का?
इकडे? काय करू राहिले घर सोडून इकडे?
यायलाच बोलायला आले होते पोरायला.
ये ना शाळेतच परवडत आहे. इकडे काय करत होते तुम्ही
आम्ही खेळत होतो तिकडं.
वावरामध्ये?
हा.
इच्छू काट्याचं? हा घरी मस्त टीव्ही पाहायची दिली सोडून. हा इकडे इच्छू काट्याचं तुम्हाला सांगितलं ना इकडे नाही यायचं. तिकडे वाघ सुटेल, ते समोर दिसतं का ते बाबळी?
हा.
तिथं रात्री वाघ होता.
मग रात्री होता ना, आम्ही दिवसा खेळत होतो.
अरे इथं चित म्हणता पाखरू नाही इथं. हा तुम्हाला पाहून आला आणि तुम्हाला धरलं, मग काय करायचं? हा
आम्ही पळालो असतो.
पळायला असते. त्याची एक टांग किती मोठी माहिती का तुला?
किती?
वर दोन टांगामध्ये इथपर्यंत येतोय तो,
तुम्हाला एका मिनिटात तो गिळून टाकेल माहित.
समजलं का?
बरं तू स्वयंपाक नाही केला का?
चपात्याच करायच्या राहिल्या, भाजी झाली आहे, ती पुरीला बोलवायला आले होते.
कांदे भरले का ते चाळीत?
नाही ना, तिला म्हटलं भरून घे.
काय रे तुम्ही काय कामाचे? हा
आता मी सकाळचं काय काय करू बरं? धुणं धुतलं, फरची पुसली, गॅसपाशी आवरलं, कालवण नाही झालंय, फक्त पोळ्या राहिल्या होत्या. मी येईन बाहेरचं तरी आवरून घ्यावा ना.
अरे तुला मी सांगलं होतं ना रे सकाळीच, तेवढे कांदे दोघं मिळून भरून टाका म्हणून, का बरं भरले नाही?
अहो बाबा, हात दुखत होते याच्यामुळे.
काय हात दुखत होते? आणि तुझं काय दुखत होतं?
मला कंटाळा आला होता.
तुला कंटाळा आला का? आता आपण तिघं बी आहे ना, चौघं बी, तेवढे कांदे ना भरून टाकू बरं का.
हा मी नाही बरं का, माझा चपात्या लाटायचे.
बाबा मी पण नाही, मला खेळायचंय.
मी पण नाही, मला खेळायचे.
काय बोलले तुम्ही? काठी काढू? हा
तुम्ही तिघं बी नाही म्हटले हो, आता मीच येणार येऊ का? हा असं नाही ना राहत.
पप्पा एक काम करा, मी तुमच्या संग आहे ना अर्धा तास काम करतो. हा माझं काम झालं ना मी खेळन आणि अर्पिता लगेच अर्धा तास.
हा
अहो पप्पा, एवढं काम करायला लागतंय, त्यापेक्षा तुम्ही रोजाने एक बाई ठेवून घ्या ना.
बरं बरं चालेल. गडी ठेवायचं म्हणते?
हा.
हा गडी काय फुकट राहतो काय? 10,000 रुपये महिना राहतो त्याला बाई. पाय काय म्हणते पोरगे, गडी ठेवून घ्या.
पहा तुमचीच पोर आहे. हा
बरं 50 बिघे जमीन नाही आपल्याला, 5च बिघे. हा काय ग?
50 बिघे असते तर सगळं गडायलाच दिलं असतं करायला बाईनी वावर.
होय स्वाते, ते समोर पाय ना वाघ दिसू राहिलं मला तो.
कुठं?
तो पाय तिकडं समोर ते आवता कळ. होय पळा लवकर, तो दिसू राहिलं.
हो.
होय खरंच आहे, बिबट्या बिबट्या.
पळा.
पळा, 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 पळा.
पळा, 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 पळा लवकर. पळा, पळा, पळा.